हेच व्हिडिओ पडणार आहेत. तुम्ही सर्वांनी आपापल्या मोबाईलमध्ये त्या चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि पुढं पाठवायचा प्रयत्न करा, शेअर करायचा. त्याच्यामुळं महिला जागृत होतील. काय होईल, आज एकटी मीनाक्षीताई देवकते रस्त्यावर आहे, उद्या मीनाक्षीताईसारख्या अनेक महिला रस्त्यावर आल्या पाहिजेत. मी ज्यावेळेस बोलवते का त्यावेळेस महिला येतात, पण तुमच्या माध्यमातून पण काही महिला आल्या पाहिजे. मी एकटी किती आणणार आहे? 100, 200, 150. ST आरक्षणामध्ये आहे. OBC आरक्षणाचा लढा पण तितकाच महत्त्वाचा आहे म्हणल्याप्रमाणे, कारण आपण केंद्र सरकारमध्ये OBC मध्ये आहोत, म्हणूनच आपल्याला ते पण लढा लढायचा आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आपला धनगर समाज. आणि समाजासाठी मी बरं का, मी समाजासाठी माती पण खायला तयार आहे. तर माझ्या जर समाजासाठी काही बलिदान जात असेल, जर मला कोणी म्हटलं ना की मीनाक्षीताई तुम्ही आत्महत्या करा, आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, आयुष्यप्पा सांगते सगळ्यात पहिला नंबर मीनाक्षी देवकतेचा असेल. आणि त्यामुळं तुम्ही सर्वांनी जागृत व्हावं. आज ही एक बैठक आम्ही खरोखरच आज तुमच्या गावामध्ये काळे सरांना सांगते, सर आम्ही एक रोपटं लावून चाललो, त्याला पाणी घालण्याचं काम तुमचं आहे. एक मी घोषणा देते, जरा वाटण जर आपण धनगर एकत्र आलो. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, जय मल्हार, जय अहिल्या.
येळकोट येळकोट. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांच्या मनगटामध्ये बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे अशी आपल्याला शिकवण देऊन गेल्या त्या अहिल्यादेवी होळकर, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर सर्व महामानवांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. आणि आज या ठिकाणी धनगर ST आरक्षण या संदर्भात उमापूर येथे बैठकचं आयोजन केलेल्या सर्व आयोजकांचं मी सर्वांचं टाळ्या वाजून आपण यातून स्वागत करतो. माझ्यासोबत आलेले ॲडव्होकेट शिंदे वकील साहेब, तसेच ज्या सामाजिक चळवळीत आणि महिलांसाठी कुठेही अहोरात्र उभे असतात अशा देवकते ताई, तसेच ज्यांनी अतिशय सुंदर मांडणी केली महाराज कोळेकर महाराज ते, आणि दुसरे आमचे मित्र आणि ज्यांनी मला ह्या रासपामध्ये आणलं असे परमेश्वर महाराज वाघमोडे, आणि त्यांच्यामुळेच मी म्हणतो मला वाटतं की मी या पदापर्यंत आहे आज. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी काळे सर असतील, सगळी वीर कंपनी असेल, आता मला सगळ्यांची नावं काय पाठ नाहीत. आमचे धनगर समाजाची खासियत आहे कष्ट करायचं आणि आपल्या स्वतःच्या ताकदीच्या बळावर जगायचं. मग ती कुणापुढं लाचारी 10 रुपये कुणाचे घ्यायचे आणि कुणाच तरी गुलामगिरी करायची सोडली नाही पाहिजे, कुठं निराश नाही झालं पाहिजे. कारण की प्रत्येकाला वाटतं की आता आपण हे थोडे छोटे छोट्या बैठका घेऊन किंवा छोटे छोटे तालुक्यागणित कार्यक्रम घेऊन याचा शासनावर परिणाम होत नाही. तर ज्या प्रकारे मराठा समाजाने सुरुवातीला ज्या छोट्या बैठकातून त्याचं एक छोट्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालं आणि सरकारला झुकायला लागलं, तेवढी ताकद आपल्याकडे आहे का नाही? आपल्याकडे प्रत्येकाकडे गाड्या आहेत, प्रत्येकाकडे विचार आहे, प्रत्येकाकडे वेळ आहे, प्रत्येक तरुण हा समाजातला आज शिकलेला आहे. मग मला वाटतं सगळ्यांनी जर विचार केला, महाराजांनी सांगितलं की जिथून भेटतं तिथंच जर दबावतंत्र केला तर आपल्या हातात काहीतरी पडल. आपण जर अशा ह्या छोट्या बैठकीचं रूपांतर जर वटवृक्षात केलं तर येणारा काळ हा धनगरासाठी चांगला असेल. प्रत्येक जण म्हणतो की मला लेकरं आहेत, आमच्या लेकरा बाळांचं भविष्य आहे. मग धनगर समाज का वांझ आहे का? धनगराला मी लेकरं आहेत, आपली लेकरं आपल्याला भविष्यात विचारतील की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. आज जे आपण समजा तुमचा योमपूरचं बस स्टँड आहे, आपल्या वडिलांच्या काळात तिथं येड्या बाबळी असत्या, त्या जागेला कुणी महत्त्व देत नव्हतं. पण आज तुम्हीच म्हणत असतात की काही म्हणा लोक म्हणत होते की तुम्ही ही जागा घेऊन टाका, पण त्यावेळेस जमिनीला महत्त्व नव्हतं, लोक माहीत नको नको काही गरज नाही. आज त्याचा पश्चाताप तुम्हाला होतोय. तसं आज आरक्षणाची लढाई आहे, तापलेला तवा आहे आणि आपण जर ह्याच्यामध्ये नाही मागणी केली तर आपल्याला म्हणते की धनगर समाज घाबरलेला आहे, यांचा आत्मविश्वास हरवलेला आहे. त्याच्यासाठी आज ओबीसीच्या आरक्षणाची गरज आहे. आपण ओबीसी सगळ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, पण आपलं हक्काचं जर आरक्षण आलं तर आपले अनेक मला वाटतं 13 ते 14% आरक्षण धनगर समाजाला भेटेल. मग तुमचे अधिकारी किती होतील, तुमचे पंचायत समिती सदस्य किती होतील, तुमचे जिल्हा परिषद सदस्य किती होतील. आणि जानकर साहेब नेहमी सांगतात की जोपर्यंत तुमचा वाढप्या नाही तोपर्यंत तुमच्या हातात काही भेटणार नाही. तुमच्या ओळखीचा माणूस पंक्तीच्या शेवटी एक बसला तरी तुम्ही त्याच्यापर्यंत पाठी घेऊन जातात, कारण की आपल्या माणसाला भेटलं पाहिजे. जर आपले आज प्रशासनात कुठंच अधिकारी नाहीत, कलेक्टर नाहीत, तहसीलदार नाही, कोणी नाही, आपल्याला बळच लाचारून जायला लागतं. किंवा आपले जे ओबीसीचे नेते आहेत, आताच महाराजांनी सांगितलं की धनगर समाजाचा फक्त रस्त्यावर बसण्यापुरता किंवा गर्दी करण्यापुरता वापर होतो. लोक मित्रांनो तुम्हाला सांगतो, तुम्हाला जर पंचायत समिती तिकीट मागायला गेलं तर कुणी देणार नाही, जिल्हा परिषद तिकीट मागायला गेलं तर कुणी देणार नाही. तुम्हाला सांगितलं जातंय की तुमची पावर नाही, ताकद नाही, तुम्हाला तिथून हिनवलं. महाराज बरोबर आहे का? आणि जर आपले लोक असे जर नाही झाले तर आपलं अस्तित्व काय? आपण मल्हारराव होळकरांचे आपले मला वाटतं अशोक सम्राटाचं पूर्व आशिया खंडावर राज्य होतं, त्याचे वंशज आहेत आपण. 1400 ते 1500 हजार वर्षाचा इतिहास आहे धनगराचा. मग आपण आपल्या अस्तित्वासाठी लढलं पाहिजे. आपला ह्या धनगर आरक्षणाचा ना कुठल्या मराठा समाजाला विरोध आहे ना ओबीसीला आपण विरोध करतो. आपण आपल्या अस्तित्वाचं जे ST आरक्षण आहे ते आपल्या पदरात आपल्या लेकरा बाळांसाठी आपण पाडून घेतलं तर मला वाटतं येणारं भविष्य तुमच्यासाठी चांगलं असेल. नाही तर येणार भविष्यात काळात ही जर <clears throat> आत्ताची चळवळ जर थांबवली तर मला वाटतं येणारे लेकरंसुद्धा ते म्हणते नको आता ह्याच्यात आपल्याला काही भेटत नाही. आपणच आपल्या लेकरांना सांगतो की ते जाऊ नका, समाज मागे येत नाही. समाजाने जसं इतर चळवळीसाठी जर मदत करतात तर ST आरक्षणासाठी एकदा आपण खूप मोठा लढा जर 4-5 लाखांचा घेऊन मुंबईला गेलो, जर न नेता न कुठला हे पक्ष आहे, तर मला वाटतं सक्सेस होईल. सरकारवर सध्या दबाव आहे, येणारे इलेक्शन आहेत आणि इलेक्शन झाल्याच्या नंतर तुमच्याकडे कुणीही दखल दिली जाणार नाही. त्याच्यामुळं तुमचे जे नातेवाईक असतील, मित्र असतील, सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून एक महाराष्ट्रात मला वाटतं दुसरीच बैठक आहे, तर ही तुमचा इतिहास होईल उमापूरवाल्यांचा की बाबा इथून महाराष्ट्रात एक ठिणगी पेटली आणि एक खूप मोठी चळवळ उभा राहिली आणि त्या चळवळीच्या माध्यमातून एक कुठंतरी धनगराला न्याय भेटला. हे इतिहासात नोंद होत असते. जो लढतो त्याचा इतिहास लिहिला जातो, जो घरात बसतो त्याचा इतिहास लिहिला जात नाही. शिवाजी महाराजांच्या काळात अनेक हुशार लोक होते, अनेक शूर होते, वीर होते. अहिल्यादेवी होळकरांच्या काळात होते, सर्व महापुरुषांच्या काळात होते, पण जे पुढे येऊन लढले त्यांचा इतिहास लिहिला गेला. आज त्यांच्या जयंत्या केल्या जातात, त्यांच्या विचारावर आपण चाललो जातो. त्याच्यामुळे आपला इतिहास आपल्याला घडवायचा असेल तर मला वाटतं सर्वांनी एकजुटीने यायला पाहिजे. आणि जोपर्यंत सर्वांची ताकद तयार होत नाही तोपर्यंत तुम्हाला कुणी विचारणार नाही. एकटा माझ्यासारखा गेला, महाराजसारखा गेला किंवा वकील साहेबासारखा, तर आपल्याला कुणीही मागं ढकलून दिलं जातं. पण त्याच ताकदीने जर समाज गेला तर तुमच्या पुढं समोरच्याला झुकायला लागतं आणि निर्णय घ्यायला लागतो. त्याच्यामुळं सर्वांनी आता जास्त न बोलता बोलण्यासारखं खूप आहे, सर्वांनी एकजूट व्हा, याच्यावर विचार करा, चिंतन करा आणि पुढं काय दिशा ठरवायची सगळे मिळून आपण ठरूया. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुलदैवत खंडोबा देवस्थान येथे जमलेले सर्व उमापूर ग्रामस्थ, मी सर्वांची माफी मागतो की माझ्याकडे असलेले जवळजवळ सगळे नंबर हे काही कारणास्तव डिलीट झाले होते, त्यामुळे ज्यांचा नंबर मिळाला त्यांच्याशी आम्ही संपर्क केला. धनगर समाज क्रांती मोर्चाच्या निमित्ताने आज आम्ही महाराष्ट्रातून आरक्षणाची ज्योत पेटवली आहे. याची पहिली बैठक ही बीड शहरात झाली, दुसरी बैठक ही उमापूर शहरात आहे. तुम्हाला जरी वाटत असेल ही बैठक लहान आहे, पण या बैठकीचं बॅनर हे सोशल मीडियाच्या मार्फत सर्व महाराष्ट्रात गेलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर सरांनी सांगितलं थोडं थोडं पाणी करून हे गोदावरी मार्ग समुद्रात जातं, तशी तुमची बैठक ही महाराष्ट्राला कलाटणी देणारी ठरणार आहे. आज आपण जर बघितलं या बैठकीनिमित्त आमचे धनगर समाजाचे आणि ओबीसीचे नेते हबप परमेश्वर महाराज वाघमोडे असतील, राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष अण्णासाहेब मतकर हे आता जानकर साहेबाची पक्षाची झोला सांभाळत आहे, हबप गणेश महाराज कोळेकर युवा मल्हार सेनेचे सरसेनापती आहेत आणि आमचे मार्गदर्शक आहेत आणि या मोर्चाचे समन्वयक म्हणून ते आज महाराष्ट्रात काम करीत आहेत. महिला आघाडीचे आमच्या महाराष्ट्र सचिव मीनाक्षीताई देवकते या आज बीड जिल्ह्यातून महिलांचा आवाज म्हणून पुढे आलेले आहेत. या आरक्षणाची लढाई ही मित्रांनो तुमची आमची नाहीये, ही सर्वांची लढाई आहे. आणि जर ही लढाई काळे सर आपण जर नाही लढली तर पुढच्या भविष्य आणि पुढचे आपले लेकरं बाळ हे तुम्हाला माफ करणार नाहीत. रात्र वैऱ्याची आहे, आरक्षण संपुष्टात येण्याचे चिन्ह आहेत. आणि जे बाबासाहेबांनी तुम्हाला अधिकार दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम्ही शिकलोच, संघटित पण झालो, पण संघर्ष करा तयार होईना. संघर्षासाठी का करायचा की येणारी पिढी आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. आपले समाज बांधव लढाई लढतेत म्हणून आज धनगर समाजात 13 योजना जाहीर झाल्या. तुमचे मुलं इंग्रजी शाळेत आज शिकत आहेत. असं आपल्याला इंग्रजी शिक्षणाची फीस काळे सर भरता आली असती का? नाही. मी जरी वकील असलो तरी माझ्या मुलाला आज 1.5 लाख ते 2 लाख रुपये स्कॉलरशिप मिळते आणि उच्च शिक्षण झालं. माझं शिक्षण झालं, मी जे वकील झालो, आम्ही ऊसतोड पट्ट्यातून येतो, हिवरापाडे डोंगरदऱ्यात गाव आहे. माझे वडील हे आरक्षणातून नोकरीला लागले आणि मी आरक्षणातून ज्या बाबासाहेबांनी संविधानाने तुम्हाला अधिकार दिलाय त्याच्यामार्फत मी वकील झालो. ठीक आहे, आपण शिकलो, संघटित झालो. ज्या समाजाचं ऋण फेडण्यासाठी आज आम्ही समाजाच्यासाठी झटत आहोत. का आम्हाला काही पाहिजे नाही. काळे सरांनी पाहिलं असेल मी कुठं राजकारण बी करीत नाही आणि गुत्तेदारी बी करीत नाही. माझी चल्ली चल्ली वकील नाही तर 2 टाईम भाकरी लागतात ते मिळतं माणसाला. पण ज्या समाजात जन्मलं त्या समाजाचे हाल मला देखवत नव्हते म्हणून 2006 साली सर आम्ही मैदानात उतरलो. तर आपला समाज हा लाजरा बुजरा आहे, दऱ्याखोऱ्यात राहणार आहे. तुम्ही म्हणता गेवराईची बैठक आहे तालुक्याची, उमापूरला का बोलली? अरे उमापूरचे आमचे समाज बांधव आहेत ना, तुमच्या जर का गाठी भेटी व्हायची. आम्ही VIP लॉन्समध्ये किंवा एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये बैठक बोललेली असती, 4-5 जण आले असते. पण आज समाजात तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे, आरक्षणाचा विषय समजून सांगितला पाहिजे. आरक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या जरी आज जर म्हणत असलो आपण धनगर समाज हा महाराष्ट्रात 2 नंबरला आहे, पण का आरक्षण जर दिलं तर आज आपण स्पर्धेत टिकणार आहोत. आरक्षण राज्यकर्ते जमात तुम्हाला सहज द्यायला तयार होणार नाही. त्यांना माहिती आरक्षण दिलं तर पहिला गेवराई मतदारसंघ हा धनगर समाजाला आरक्षित सोडतो. 3 जिल्हा परिषद, 10 पंचायत समिती आरक्षण सोडू शकतात. मग आम्ही करायचं काय, ह्यांच्या मागे हिंडायचं का? राजकीय लोक तुम्हाला कुणीही सपोर्ट करणार नाही. तुमची लढाई ही तुम्हाला लढावं लागणार आहे. या लढाईमध्ये आपण आज बैठकाचे सत्र आम्ही 100 जिल्ह्यामध्ये बैठकाचं आयोजन केलं आहे. ते आम्ही खेड्यापाड्यात चाललो, जिथं धनगर समाज आहे तिथं चाललो. काय गेवराईला जर बैठक बोलली असती तेच पुढे 10 वेळेस आमच्या समोर आले असते आणि त्यांनीच काहीतरी चालू ठेवलं असतं. पण आज आपल्याला ही लढाई पूर्ण ताकदीने लढायची आहे. या लढाईत उमापूर येथील ग्रामस्थ आमच्या बैठकीला तुम्ही जे आलात, एका मॅसेजवर तुम्ही जमा झालात, ते सर्वांचे आम्ही हार्दिक स्वागत करतो. ही लढाई समाजाची आहे व आपल्याला आरक्षण लढायचे आहे आणि हा लढा तीव्र करायचा आहे. या लढाईत तुमचं सर्व युवकांचं योगदान राहो अशी मी विनंती करतो. तुम्ही जमलात सर्वांचे मी पुन्हा एकदा तुमचे अभिनंदन करतो. लढाईसाठी आपण सर्वत्र यावं. तुमचे भेटीचा योग आला. सर्व समाज बांधवांचं त्यानिमित्त आपण चर्चा व चिंतन झाली. काही असतील सुद्धा आम्हाला सांगा. आपण जिल्हास्तरीय एक मोठा राज्यस्तरीय अधिवेशन बीड येथे घेण्याचा ठराव केलेला आहे आणि पुढची जिथून दिशा जे महाराष्ट्रातले धनगर समाज बांधव ठरवतील त्याप्रमाणे आपण दिशा ठरवणार आहोत. एवढं बोलतो, थांबतो. जय मल्हार, जय आई.